नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज बघा इथे मी नाश्त्यासाठी ज्वारीची आंबोळी बनवत आहे आणि ती कशी बनवतीये हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर बघा इथे दोन वाट्या मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे एका बाउलमध्ये आणि दोन चमचे रवा घेतलेला आहे. त्यानंतर दोन चमचे आपल्याला इथे दही घ्यायचं आहे आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. बघा इथे दहीसुद्धा ऑप्शनल आहे आणि तांदळाचं पीठ पण ऑप्शनल आहे, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. पाव चमचा हिंग घालायचा आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे याचं एक बॅटर बनवून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तर बघा इथे थोडं थोडं पाणी घालत मी हे बॅटर बनवून घेते आहे. बघा नाश्त्यासाठी खूपच छान आणि पौष्टिक असा पदार्थ आहे हा आणि मुलांना डब्यातही आपण देऊ शकतो, लहान मुलांना. तर बघा या पद्धतीने आपण असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी चमच्याने मिक्स करत आहे, तुम्ही व्हिस्करच्या सहाय्याने मिक्स केलं तरीही चालेल. आणि आपल्याला असं थोडं थोडं पाणी घालतच हे मिक्स करायचं आहे. तर इथे मला चार ते साडेचार ग्लास जवळजवळ पाणी लागलेलं आहे. तर पाणी आपल्याला आवश्यकतेनुसार घालायचं आहे, म्हणजे कदाचित ते कमी जास्तही होऊ शकतं, म्हणजे पाच ग्लासही पाणी लागू शकतं. तर आपल्याला असं एकसारखं हलवत, म्हणजे याच्यामध्ये गुठळी ठेवायची नाही आहे, अगदी स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी असं थोडं थोडं पाणी टाकत, म्हणजे जसं जसं लागेल तसं तसं पाणी टाकत मी इथे हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. अगदी सरसरीत बॅटर आपल्याला बनवायचं आहे. खूपच पौष्टिक अशी आंबोळी, म्हणजे तुम्ही बटाट्याची चटणी, पुडाची चटणी किंवा हिरवी पुदिन्याची चटणी, टोमॅटो सॉस किंवा शेजवान चटणीसोबतही तुम्ही हे खाऊ शकता. आणि असं पचनासही हलकं आहे ज्वारी असल्याकारणानं. बघा स्मूथ असं बॅटर इथे तयार झालेलं आहे बघा. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लसूण टाकायचं आहे. अगदी चार पाच लसणाच्या कळ्या मी ठेचून टाकलेल्या आहेत, त्याही व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे भरपूर अशी. तर बघा इथे मी कोथिंबीरही घालून घेतलेली आहे आणि मी मीठ अगोदर टाकलं होतं.
मला जरा मीठ कमी वाटलं म्हणून मी पुन्हा थोडंसं अर्धासा चमचा मीठ इथे घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकसारखं असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा इथे आता आपलं हे बॅटर झालेलं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला सरसरीत असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आणि बॅटर झाल्यानंतर लगेचच आपल्याला गॅसवरती तवा ठेवायचा आहे. म्हणजे याला काही मुरण्याची वगैरे आवश्यकता नाही आहे. ठेवलं पाच दहा मिनिट तरी चालेल किंवा नाही ठेवलं तरीही चालेल. लगेच केले तरी अगदी व्यवस्थित मस्त असे ह्या आंबोळ्या होतात. तर बघा इथे गॅसवरती मी डोशांचा तवा ठेवला आहे आणि त्यावरती एक चमचाभर तेल घालून असंच पूर्ण तव्यावरती स्प्रेड करून घेतलेलं आहे. बघा आणि व्यवस्थित तवा गरम झाल्यानंतर आपल्याला थोडा गॅस कमी करून आणि आंबोळी घालून घ्यायची. तर आपल्याला कडे कडेने अगोदर घालायची आहे, डोशाप्रमाणे घालायची नाही आहे. डोसा कसा आपण मध्ये बॅटर ओततो आणि असं वाटीच्या साहाय्याने आपण ते पसरवून घेतो. तर आंबोळीमध्ये आपल्याला साईडने असं घालत यायचं आहे. बघा या पद्धतीने. आणि व्यवस्थित बॅटर पसरवून झाल्यानंतर यावरती आपल्याला लगेचच झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित असं मध्ये शिजतं. आणि दोन मिनिटानंतर आपल्याला झाकण काढून घ्यायचं आहे. तर बघा वरतून पूर्ण सुकलेलं आहे, व्यवस्थित जाळीही पडलेली आहे आणि याच्या कडा अशा उचकलेल्या आहेत बघा. आणि ते वरतून पूर्ण सुकल्यानंतरच आपल्याला उचटणीने ते पलटवून घ्यायचं आहे. जर तुम्ही ते व्यवस्थित वरतून असं ड्राय झालं नाही आणि उचलायचा प्रयत्न केला तर ते तुटू शकतं. त्यासाठी पूर्ण त्याच्या कडा वगैरे अशा मोकळ्या झाल्यानंतरच आपल्याला ते उलटवून घ्यायचं आहे. तर बघा इथे ही आंबोळी या पद्धतीने तयार झालेली आहे. तशीच मी दुसऱ्या पद्धतीने आंबोळी करून घेत आहे आणि दुसऱ्या पद्धतीमध्ये झाकण न ठेवता मी आंबोळी इथे घातलेली आहे. तर बघा इथे आंबोळी घालून घेतलेली आहे. बघा व्यवस्थित जाळीही पडलेली आहे आणि साईडच्या ज्या कडा असतात ह्यासुद्धा मोकळ्या व्हायला लागलेल्या आहेत बघा. तर एक दोन मिनटं आपल्याला हे व्यवस्थित असं वरतून ड्राय होऊ द्यायचं आहे. आणि हे बघा या पद्धतीने असं उचटणी घालून हळूहळू आपल्याला ते असं मोकळं करून घ्यायचं आहे आणि पलटवून घ्यायचं आहे. तर बघा बघा किती सुंदर झाली आहे आंबोळी आपली इकडे. तर याच पद्धतीने मी सर्व आंबोळ्या करून घेतलेल्या आहेत. दोन वाटी ज्वारीच्या पिठामध्ये बारा आंबोळ्या झालेल्या आहेत.
आणि एकदम खायलाही एकदम चविष्ट लागतात. म्हणजे तुम्ही सॉसबरोबर, शेजवान चटणीबरोबर, पुडाची चटणी असते त्याबरोबर किंवा बटाट्याच्या चटणीबरोबरही तुम्ही ही आंबोळी खाऊ शकता. तर बघा व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंटमध्ये सांगा आणि आंबोळी बनवून बघा आणि कशी झाली मला नक्की जरूर सांगा. तर या पद्धतीने हे बघा ही सुद्धा आंबोळी झालेली आहे. याच पद्धतीने मी सर्व आंबोळ्या आता बनवून घेतलेल्या आहेत. तर बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि आतापर्यंत ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा या पद्धतीने मी दुसरी आंबोळी झाकण न ठेवता व्यवस्थित दोन्ही साईडने शेकून घेतलेली आहे. आणि आता एका ताटामध्ये आपण चटणीबरोबर सर्व करणार आहोत. तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण चटणीबरोबर एका ताटामध्ये सर्व करू. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद.